मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पाच डिसेंबर रोजी शपथ घेतली आणि महाराष्ट्रात नवं सरकार अस्तित्वात आलं. आता मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार, यात कुणाकुणाचा समावेश असणार, कोणतं खातं कुणाला मिळणार, यात सत्ताधारी पक्षाचे नेते आता बिझी झालेले आहेत. महाराष्ट्राच्या जनतेचे रखडलेले प्रश्न दूर करण्यासाठी अजून तरी त्यांना वेळ मिळालेला नाहीये. दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या वाट्याला जास्त मंत्रिपद कशी येतील याची व्यूहरचना करण्यात मग्न आहेत. तर भाजपचं हायकमांड महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये बेबनाव दूर करून मंत्रिमंडळ विस्तार कधी व कसा अस्तित्वात आणला येईल हे ठरवण्याचा प्रयत्नात आहे. असं असताना नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र शपथविधी होताच प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आपला पुढील शंभर दिवसांचा अजेंडा सेट केलाय. काय आहे तो अजेंडा? या जनतेसाठी महत्त्वाच्या असलेल्या मुद्द्यांना प्राधान्य देण्यात आलंय का? याबाबत माहिती जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लगेच सर्व अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव व सचिवांची विशेष आढावा बैठक घेऊन सरकारच्या आगामी काळातील वाटचालीची दिशा स्पष्ट केली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयात तातडीनं आणखी एक वॉर रूम सुरू करण्याचे आदेश त्यांनी मुख्य सचिवांना दिलेत. तसंच प्रत्येक खात्यानं पुढील शंभर दिवसांसाठीचा कार्यक्रम सादर करावा आणि माहिती अधिकार कक्षेतील बहुतांश तपशील सव्वीस जानेवारी पर्यंत शासकीय संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावा असे निर्देशही दिलेले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेला कारभार सर्वच सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांना ठाऊक आहे. प्रशासनावर त्यांची किती घट्ट पकड आहे हेही जाणून आहेत. त्यामुळे फडणवीस यांनी दिलेल्या सूचनांची बारकाईनं अंमलबजावणी करण्याचं आव्हान या सचिवांसमोर असेल. नवा मुख्यमंत्री आलाय म्हणून त्यांना सत्कार सोहळ्यात अडकवून टाकणं व जनतेची कामं बाजूला सारणं किमान फडणवीसांच्या काळात तरी जमणार नाही हेही अधिकारी जाणून आहेत. राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी व देखरेख ठेवण्यासाठी मंत्रालयात एक वॉर रूम आहे. ही वॉर रूम आणखी कार्यक्षम करून तिच्या कक्षेत कोणते प्रकल्प असावेत यासाठी मुख्य सचिवांनी नव्यानं रचना करावी. त्यासाठी डिसेंबर अखेरीस बैठक घेण्यात यावी. शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत गतीनं पोहोचवण्यासाठी या वॉर रूमच्या माध्यमातून प्रयत्न करता येतील असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. केंद्र सरकारच्या भक्कम पाठबळातून व विकास निधीतून महाराष्ट्राचा भरभरून विकास करू असं आश्वासन फडणवीसांनी प्रचार सभेत दिलं होतं. पण नुसत्या घोषणा देऊन काहीही होणार नाही हे त्यांना माहिती आहे. म्हणूनच आता केंद्र सरकारशी अधिक समन्वय व पाठपुरवठ्यासाठी नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनात स्वतंत्र कक्ष उभारण्याचे निर्देशही फडणवीसांनी दिलेत. जनता दरबार व लोकशाही दिन हे कार्यक्रम तातडीनं सुरू करून तळागाळातील नागरिकांना त्याचा लाभ मिळेल या दृष्टीनं नियोजन करण्यात यावं. जिल्ह्यांच्या पालक सचिवांनी आपल्या जिल्ह्यांचं तातडीनं दौरे सुरू करावेत. आपलं सरकार हे संकेतस्थळ पुन्हा नव्यानं पूर्ण क्षमतेनं सुरू करण्यात यावं. प्रत्येक खात्याची संकेतस्थळं अद्ययावत करून या माध्यमातून नागरिकांना शक्य तितक्या सेवा घर बसल्या कशा मिळतील यावर भर दिला पाहिजे. जी सर्वसाधारण माहिती मिळवण्यासाठी माहिती अधिकाराअंतर्गत अनेक अर्ज येतात व त्याला उत्तर देत बसावं लागतं. त्याऐवजी हा सर्वसाधारण तपशील किंवा माहिती प्रत्येक खात्यानं आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावी. सर्व संकेतस्थळं सव्वीस जानेवारी पर्यंत आरटीआय फ्रेंडली करण्यासाठी पावलं उचलण्यात यावी. प्रत्येक खात्याच्या कामगिरीचं मूल्यमापन करण्यात येणार असून उत्कृष्ट काम करणाऱ्या विभागांना मंत्रिमंडळ बैठकीत सन्मानित करण्यात येईल, असंही फडणवीस यांनी जाहीर केलंय. ईज ऑफ लिव्हिंग वर सर्वाधिक भर देण्यात यावा. नागरिकांना सुविधा देण्यासाठी प्रशासकीय कामांसाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्यात यावा. राज्यभरातून नागरिक कोणत्या कारणासाठी आपल्याकडे येतात आणि त्यांना आवश्यक सेवा घरबसल्या कशा मिळतील यावर भर देण्यासाठी नियोजन करण्यात यावं. यासाठी सहा महिन्यांचे दोन टप्पे करून उद्दिष्ट गाठता येईल. त्यासाठी निवृत्त अधिकाऱ्यांची समिती स्थापन करून अभ्यास अहवाल तयार करण्यात यावा. कर्मचाऱ्यांच्या तक्रारींकडे प्राधान्यानं लक्ष देण्यात यावं. त्यांचा थेट सचिवांशी संवाद व्हावा आणि त्यातून समस्यांचं निराकरण व्हावं यावर भर देण्यात यावा. नवनियुक्त कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणं आवश्यक आहे. त्यानंतरच त्यांना जिल्ह्यात नियुक्त करण्यात यावं, म्हणजे त्यांना कामकाज हाताळणं सोपं होईल, अशा सूचनाही फडणवीसांनी दिल्या आहेत. एकूणच तीन पक्षाची सत्ता असली तरी या सरकारवर मुख्यमंत्री म्हणून एक अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या देवेंद्र फडणवीस यांचीच छाप राहणार आहे, यात शंका नाही. आपल्या शंभर दिवसांचा अजेंडा त्यांनी सेट केलाय. तो पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ते अधिकाऱ्यांना भाग पाडतील हे खरंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही अनेक वर्षांपासून प्रशासनावर उत्तम पकड आहे. गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा अनुभव आल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही आता प्रशासन कसं हलवायचं हे चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. या तिन्ही नेत्यांनी एक दिलानं व एक सुरात काम केलं तर महाराष्ट्राचा रथ विकास पथावर नेण्यास वेळ लागणार नाही. मात्र मंत्रिमंडळ विस्तार व खाते वाटपावरून तिन्ही पक्षांमध्ये निर्माण झालेल्या रुसव्या फुगव्याचे पडसाद जर सरकारच्या कारभारामध्ये उमटले आणि त्यांनी एकमेकांना अडवा व एकमेकांची जिरवा या पद्धतीनं जर कुरघोडीचं राजकारण सुरू केलं तर मात्र महाराष्ट्राच्या विकास नक्कीच अडथळे निर्माण होऊ शकतात. तिन्ही कारभाऱ्यांमधील विसंवादाचा व वादाचा फायदा घेऊन सरकारी बाबू ही मनमानी कारभार करतील ही शक्यता नाकारता येत नाही.